तुमच्या ह्या प्लॉट बरोबर दुसऱ्याच्या बी लागणी असतील कोणाच्या?
हायत की हायत, आवर्जून एक दोन फोटो आपण टाकू ह्या शूटिंगमध्ये त्या प्लॉटचं बी.
तर म्हणजे त्यांच्या प्लॉटचे.
आपल्या अगोदरच्या एक 10-15 दिवसाच्या अगोदरची लागण आहे.
हां हां हां.
आता शेतकऱ्यांना समजण्यासाठी आवर्जून एक फोटो टाका, माझं म्हणणं आहे.
ती व्हिडिओ काढताना तुम्ही म्हणले आपल्याबरोबर जी बाग आहे ती 15 दिवस अगोदरची.
ह्या अगोदर
त्याची
तारीख माहीत नव्हती, आता शेतकऱ्याला आपण फोनवर विचारलं, म्हणणं आहे 18 तारखेला 4 महिने कंप्लीट,
त्या बागा म्हणजे आपल्या अगोदरची 15 दिवस.
15 दिवस तर आहे.
हा भोसले सर, आपण तुमच्या प्लॉटचा ज्यावेळेस व्हिडिओ काढला आजच.
साहेब नमस्कार, आपलं नाव गाव पत्ता सांगा.
नमस्कार. विवेक माणिक भोसले, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर आपण ह्या प्लॉटला वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन वापरलेलं आहे. तर पहिल्या पूर्वावस्था आपण किती तारखेला काढलेली आहे?
2/11/2023.
नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव गाव पत्ता सांगा.
विवेक माणिक भोसले, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आणि ही आपली लागण जी आहे केळीची, ते लागण करून किती दिवस झाले आज?
लागण करून आठवडा झाला, 25 तारखेला केली,
25/10/2023ला. आणि आज तारीख काय?
2 तारीख
2/11/2023.
2023.
तर आपण ह्या प्लॉटला आजपासून वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन वापरणार आहे.
हो,
तर अपेक्षा काय आहे त्या आपल्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून?
पेक्षा काय पहिल्या प्लॉटला जे रिझल्ट आलं तीच अजून ह्याला पण आपल्याला यायला पाहिजे.
यायला पाहिजे. तर तुम्ही पहिल्या प्लॉटला रिझल्ट बघून ह्याला वापरण्याचं धाडीच केलं.
हो, प्लॉटला वापरायचं चालू केलं. आता ह्याला सुरुवातीपासूनच वापरायचं.
पहिल्या प्लॉटला आपण
पहिल्या प्लॉटला आपण 4-5 महिने झाल्यानंतर वापरलो.
हां हां. तर आता तुम्ही किती नंबर लाईनमध्ये उभा आहे आणि किती नंबर झाडापाशी उभा आहे तेवढं?
3 नंबर लाईन आहे आणि दुसऱ्या झाडापाशी.
इकडं तुमचा वाल आहे. आणि आज तारीख काय?
आज 31/1/2024.
2024. तर ह्याला वापर कसा कसा केला तुम्ही?
वापर सुरुवातीला <clears throat> drenching घेतला आपण लागण झाल्यानंतर एक 10-15 दिवसानंतर.
आणि फवारण्या हे किती झाल्यात काय?
फवारण्या 2 झाल्यात,
रोवरची एक आणि गुरुथरची एक का? रोवरच्या दोन, गुरुथरच्या दोन.
रोवरच्या 2 आणि ग्रोथरच्या 2.
तर तुम्हाला काय बदल काय वाटतो यात?
आणि नंतर एक महिन्या 1.5 महिन्याच्या गॅपने बेसळ डोस टाकल्यानंतर एक सोडला पुन्हा डोस, म्हणजे 2 डोस झालेत आतापर्यंत.
म्हणजे दोन डोस झाले, दोन डोस आणि दोन दोन फवारण्या झाल्या.
हां,
तर बदल काय झाला आपल्याला वापरण्यापासून?
बदल भरपूर आहे की.
हाईट चांगली झाली. तर आता तुमच्या ह्या प्लॉट बरोबर दुसऱ्याच्या बी लागणी असतील कोणाच्या?
हाईट चांगली आहे, काळोखी आहे. आहेत की आहेत, आवर्जून एक दोन फोटो आपण टाकू ह्या शूटिंगमध्ये त्या प्लॉटचं बी.
तर म्हणजे त्यांच्या प्लॉटचे.
आपल्या अगोदरच्या एक 10-15 दिवसाच्या अगोदरची लागण आहे.
हां हां हां.
आता शेतकऱ्यांना समजण्यासाठी आवर्जून एक फोटो टाका, माझं म्हणणं आहे.
ती व्हिडिओ काढताना तुम्ही म्हणले आपल्याबरोबर जी बाग आहे ती 15 दिवस अगोदरची, म्हणजे
ह्या अगोदर तारीख माहीत नव्हती, आता शेतकऱ्याला आपण फोनवर विचारलं, म्हणणं आहे 18 तारखेला 4 महिने कंप्लीट
त्या बागा म्हणजे आपल्या अगोदरची 15 दिवस.
होईल, 15 दिवस तर आहे.
हा, तर मग मला काय म्हणायचं आहे, ह्यांनी आपलं वापरा बायो ऑर्गॅनिक वापरलेलं नाही आणि तुम्ही फक्त वापरले. तुम्ही किती वेळा वापरलेले?
मी 2 वेळा खालनं जमिनीतून आणि वरनं रोवरचे 2 आणि ग्रोथरचे 2.
स्प्रे एवढंच केलेलं ॲप्लिकेशन. मला काय म्हणायचं, आता ह्यांचं सगळ्यात मोठं झाड म्हणलं ही या सगळ्यात मोठं झाड, थोडं कॅमेरा बघा, ते कुठं लागत आहे कमरेला?
झाड मोठं आहे पण पानं पण जवळजवळ निघली ना ते.
नाही ती निघू द्या तरी बी.
पान सुद्धा बारीक आहे, पान बी बारीक आहे.
मला काय म्हणायचं आहे, किती महिन्याचं आहे म्हणजे तुम्ही किती महिन्याचं आहे?
ह्यांच्या म्हणण्यानुसार 18 तारखेला 4 महिने, म्हणजे आता 3.5 महिने तरी झाले
3.5. 3.5 महिन्याचं असं जी काय, पण तुमच्या अगोदर 15 दिवस. तर मला काय म्हणायचे, अशी झाडं आपल्यामध्ये आहेत नाही असा विषय नाही, पण हे आपलं बारकाई, हे आपलं बारकाई आणि ही यांचं आता ही बारीक जर बघितलं, मी म्हणतो आता ही जरी सगळ्यात मोठं झाड पकडलं तरी अशी झाडं आहेत ह्या बी प्लॉटमध्ये, नाही असा विषय नाही, पण त्यात पाले डिस्टन्स नाही, वाहन नाही, वय खाल्ले.
आहे. तुटाळ लावलेलं
पीक जर वय खात असेल ना तर ज्यावेळेस पीक येण होती त्यावेळेस घडबारका पडणार, घडबारका पडला की वादीत आंतर कमी आहे
शेतकऱ्याचं पूर्ण वर्षभरात शेड्यूलच हुकते ना.
का नाही?
जर रिवर्स असेल तर पुढचं सुद्धा नियोजन सगळं
हा, तर म्हणजे मला एक तुमची एक आवडलं की तुम्ही शेतकऱ्याला कॉल केला, विचारलं आणि आज आम्हाला तो प्लॉट दावला की तुमच्या अगोदर 15 दिवसाचा आहे. म्हणजे बाकीचे काही शेतकऱ्यांना असं म्हणजे बोललं जातं की कायसाठी काय बोलतात, त्याच्यातलं हे काय नाही. म्हणजे तुम्ही अगदी लगेच खासियत दावली, तर माझ्या जोडीदाराचा प्लॉट आहे, मी तुम्हाला दावतो आपल्या अगोदर 15 दिवस.
आता आवर्जून म्हणजे दाखवा वाटत
हा, की काय नेमकं आता तुम्हाला पण भारी वाटलं असेल की आपला प्लॉट आणि हा प्लॉट.
काय ह्यांचा नाही, आता ह्यांना काय कमी लेखण्यासाठी आपण दाखवायचं, पण इतर शेतकऱ्यांना फरक जाणवावा त्यासाठी दाखवायचं.
<laughs> तसं नाही, तसं नाही विषय. प्रत्येक आपला शेतकरी हे आपलाच आहे, फक्त विषय असा आहे पीक तुमचं माझा नातेवाईक नाही.
हा सुद्धा प्लॉट जर त्यांनी आपले विश्वास ठेवून जर वापरलं तर ह्यांचा सुद्धा 1 महिन्याच्या अंतराने बघण्यासारखा प्लॉट
नाही नाही, बाहेर काढू की आपण ह्यांना. हो, ह्यांना पण आपण बाहेर काढू, फक्त त्यांनी विश्वास ठेवणं गरजेचं आहे.
काय होत.
माहिती दिल्याबद्दल आभारी, धन्यवाद.
आणि आता हे आपलं जर बघितलं तर जवळपास डोक्याला लागतोय पोगा. तर तुमचा एक शेतकरी मित्रासनी सल्ला काय असेल?
सल्ला काय वापरावा आवर्जून, रिझल्ट खूप छान आहेत.
तर ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
माझं नाव बापू भोसले, रोपळे, पंढरपूर, सोलापूर.
तालुका, जिल्हा, आज तारीख किती बरं?
आज 23 मार्च 2024.
23/2024. तर आपले हे विवेक भोसले आणि मी आणि भगत सर तुमच्या ह्या प्लॉटला 31 जानेवारी 2024ला येऊन गेलेले, बरोबर आहे ना?
ठीक आहे.
आता ही लागण आपल्या लागणीच्या किती अगोदरची आहे?
एक शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार 15 दिवस अगोदर आहे आपले.
15 दिवस. आणि आपला प्लॉट बघा गेलं तर टकोऱ्या लेवलला गेला आहे. काय बाय झाडं छाती लेवलच्या तर कमी झाडं नाही आपल्या बऱ्यापैकी. तर ही जर झाडं बघा गेलं तर कमराला पण झाड नाही, मोठ्यात मोठं झाड म्हणलं तर कमराच्या लेवलला, हे गुडघ्याच्या लेवलला. आणि ह्याचा आपण त्या मागाच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केला आहे.
आणि त्यावेळेस तुमची केळी मला वाटतं ही सगळ्यात मोठी अशा लेवलला असेल किंवा ते समोरची असेल.
होते, बरोबर. हम्म.
आपल्याकडे त्याची पूर्वावस्थेचा व्हिडिओ आहे की कशासाठी येऊन गेलो की भोसले सर म्हणले साहेब आपल्या अगोदर एक 15 दिवसाची लागण आहे आणि सरांची त्या साईडला लागण आहे, तर म्हणले तुम्हाला ते पण प्लॉट धावतो की मी ही वापरा बायो ऑर्गॅनिकचं वापरले आणि सरांनी वापरलेलं नाही.
हम्म. हम्म.
तर साहेब नमस्कार,
नाही तर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
विवेक माणिक भोसले, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या प्लॉटची दुसरी का तिसरी अवस्था काढली होती 31 जानेवारी 2024ला. आज तारीख किती आहे?
23/3/2024.
म्हणजे आणखी 2 महिने व्हायला 7 दिवस कमी आहेत थोडक्यात, 7 किंवा 8 दिवस जे आपण पाठीमागची अवस्था काढली त्याच्यापासून आतापर्यंत. आता आपण जी ह्या प्लॉटच्या अगोदर एक प्लॉट पाहायला गेलतो तर ती केळी ह्या केळीच्या अगोदर 15 दिवसाची, त्यांनी पण एक डोस वापरलाय. आपण त्यांचा एक व्हिडिओ काढला आता पण अगदी सगळे उभं राहून की तुम्हाला काय वाटलं.
त्यांचं एक
पण त्या केळीच्या अगोदरची केळी आपली नाही तर 15 दिवस लेट आहे आणि ती 15 दिवस अगोदर आहे,
15 दिवस अगोदरची आपले.
बरोबर आहे नाही? पण आज आपली केळी बघितली तुम्ही जी कंटिन्यूपणा केल्यामुळं जे एक वेगळा बदल आहे तो त्यांच्यातला आणि आपल्यातला एकदम वेगळा आहे, बरोबर आहे का नाही?
2-2.5 महिन्याचा फरक असल्याने दिसते.
आहे का नाही? तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला भगत सरांकडून समाधानी आहे?
हो,
ओके. दिलेल्या माहितीबद्दल आपल्या वापरा कंपनीकडून केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं घडलं तसं भोसले सरांनी सांगितलं त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.